शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकतात हे आपल्या गव्हाचं शेत आहे आणि गव्हाच्या शेतमध्ये आपण काय केलेलं आहे, 3 बॅग लावलेले आहेत वेगवेगळे. आता हे इथून बांध जे पाहू शकतात ना, हे इकडे त्या कोपऱ्यापर्यंत वेगळीच आहे, हे एक वेगळीच आहे. आणि हे निसवालेला गहू का ह्याच्या पलकून बगर निसवालेला आहे ते वेगळाच आहे. तर आज आपण समजा तुम्हाला थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे तणनाशकावर. काय झालं तर माहिती का, ट्रॅक्टरने पेरलेलं आहे, ह्याच्या अगोदरचे मी व्हिडिओ दिलेले आहेत. आणि पेरल्याच्या नंतर कुठं मोठं ह्याच्यामध्ये गवत झालं होतं. मग गवत झाल्याच्या नंतर आपण तणनाशक हाणण्यासाठी ते औषध आणून ठेवलं. पण औषध आणून ठेवल्याच्या नंतर हाणायला का माणूस भेटायना. आणि तेव्हा आपली तर काय झालं तर माहिती का, ऊस तोडी आलेली होती आणि ऊसाचं काम चालू होतं. मग काय झालं, आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्या करीत मग लांबलं लांबलं तर खूपच लांबलं. मग लांबल्याच्या नंतर गहू बी मोठा झाला आणि गवत राहिलं बघा खाली बारीक. पण ते गवत काय होत असतं माहिती का, जरी समजा बारीक असलं का, सूर्याच्या दिशेने जिकडे समजा सूर्यकिरण आहेत का त्याच्या दिशेने, आता हे गवत बघा जिकडे सूर्यकिरण आहेत का तिकडे ते काय करते, वाढण्याचा प्रयत्न करते आणि 100% ते मुंडकं वरी काढून गहू निघेपर्यंत ते वरी येतंच. मग आता आपण काय केलं माहिती का, त्याला काय डोकं लावलं, त्याचं तण नियंत्रण कसं केलं माहिती का. आता हे फटली समजा ही, या फटलीमध्ये 1 2 3 4 आणि 5 काकऱ्यात. मग ह्याच्यामधून चालायचं आणि मधून चालत असताना हे असं कुठं मोठं जे उपटताना दिसतंय का हे गवत, हे उपटून घ्यायचं. अक्कच्या अक्क रान आहे का, थोडा टाईम लागला, टाईम बी लागला आणि थोडी बेजारी बी झाली. कारण कशामुळं माहिती का, म्हणजे जिथं गवत दिसलं की वाकायचं, पुन्हा उभं राहायचं, वाकायचं, पुन्हा उभं राहायचं. पण सगळं जे तण नियंत्रण आहे का आपण तसं ते तण नियंत्रण केलं आहे. मग त्याच्यामुळं झालं काय की ते तणनाशक आणलेलं ते तर आपण वापस केलं, पण तणनाशक हाणायची पाळी बी आपल्या आली नाही, वाचली. आणि गवत एका सोयीने दम खाऊन सगळ्याच्या सगळं गवत उपटून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता, तर जिथून नजर फिरन का तिथून काळं खप रान आहे बघा, कुठंच काय नाही. आणि जरी समजा एखादं जरी असलं तर त्याचा काही एवढा इफेक्ट होणार नाही. आणि अगोदरच मुळातच समजा ह्याच्यामध्ये तण कमी होतं, पण जिकून जिकून खालची बाजू आहे का लावण्याची बाजू, तिकून तिकून थोडं दिसत होतं. तर सगळं ते तण नियंत्रण आपण ते उपटतण केलं आहे बघून. आता हे असं कुठं मोठं आहे बघा वरमाला ह्याला, त्याचा काही एवढा फरक पडणार नाही. आणि मधलं जे गवत आहे का, मधलं गवत आता दाटव्याने येत बी नाही आणि येणार बी नाही. आणि आपलं तण नियंत्रण झालेलं आहे. आणि तण नियंत्रण बी कसं झालं आहे माहिती का, आपलं बियाला यायच्या अगोदर आपण तण उपटून काढले, मग भविष्यामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये बी बी पडणार नाही आणि भविष्यामध्ये गवत बी होणार नाही. पक्षी आपल्याला कष्ट पण घ्यावं लागले ते समजा उपटतण करायसाठी, बाकी काय नाही. बघा आता सगळा गहू पोट राहते. ही मधली बॅग आहे का, ही वेगळीच आहे, तर हे निसवाला आहे बऱ्यापैकी. पलकड बी राहिला आहे आणि इकडे बी राहिला आहे. इकडे बी ओंब्या तयार आहेत बघा, अजून वरी निघायच्या राहिल्या तर ते ह्याच्यापासून पाल्यापासून, पाल्यामध्ये हे बी निसवाला आहे. तर येड्या करत असताना मला समजा ही गोष्ट <clears throat> जाणवली, म्हणलं ह्याचा एक व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती गेलीच पाहिजे, त्या कारणानं व्हिडिओ बनवला आहे. बाकी काय नाही, सगळं ओके. तर माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून भविष्यात प्रत्येक येणारं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.